नमस्कार. तुम्ही सगळे बघूच शकता आज सुंदर आणि मी akshara आम्ही आमच्या केळवणासाठी माझघर इथे आलो आहोत. इथे पाठीमागे तुम्ही बघू शकता आमच्या केळवणाची प्रचंड जय्यत तयारी केलेली आहे. सुंदर आणि अक्षराचं केळवण, खूप केळीच्या पानांवरती असं छान अक्षरात लिहिलेलं आहे. आमचं इथे आल्यानंतर खूप जय्यत स्वागत झालं. तयारी प्रचंड केली होती यांनी. इथेही ताटं सजवली होती, औक्षण वगैरे केलं आणि जे काही मस्त फील करून दिलं आम्हाला आज. खरंच केळवण कधी माझं पण नाही झालेलं, सो माझ्यासाठी नवीन आहे, पहिलंच आहे, पण मला मस्त वाटलं, मज्जा आली.
मला सुद्धा खूप मजा आली. म्हणजे त्यांनी म्हणजे सुरुवातीपासूनच जसं आम्ही या हॉटेलमध्ये आलो, मुळात म्हणजे ना मला हे हॉटेल वाटतच नाही. असं वाटतं की मी कुठल्या तरी नातेवाईकांच्या घरी केळवणाला आलो. कारण तुम्ही बघू शकता की खूप मस्तपैकी सजावट केली आहे. हे केळीचं पान, त्यात ते नाव कोरलं आहे, फुलांच्या माळा वगैरे, मस्तपैकी कौलारू छप्पर आहे, कमाल. स्वागताला देखील खूप मस्तपैकी स्वागत केलं त्यांनी. सनई चौघडे होते, प्लस अजून फुलं वगैरे, पाकळ्या वगैरे, आमच्या पाकळ्यांचा वर्षाव केला त्यांनी. तर मला खूप भारी वाटतंय. असं वाटतं की कुठल्या तरी नातेवाईकांच्या घरीच आम्ही केळवणाला आलो.
कोकणी पद्धतीचं घर आहे.
आणि हां, कोकणी पद्धत म्हणजे कोकणात म्हणजे मला म्हणजे माझंही केळवण अजून झालेलं नाही आहे, तर मला जेवढी काही केळवणाची माहिती आहे त्यातली एक ही पद्धत मला माहिती आहे आणि मला खूप आवडली. कमाल कमाल वाटते मला.
म्हणजे आता तयारी सुरू होतीये हळूहळू, जय्यत तयारी चालू आहे, कारण जसं सगळ्यांच्याच घरात लग्न सोहळा असतो किंवा लग्नाची चहल पहल असते, गडबड असते, तशीच आता आमच्याकडे पण आहे. आणि असं काही नाही की घरचंच लग्न म्हणजे लग्न असतं. आमचं इथेही जे असं फॅमिलीवालंच लग्न वाटतं, ही पण फॅमिलीच आहे आमची आणि मज्जा येते, खूप जय्यत तयारी चालू आहे सेटवर. आणि आता तुम्हाला म्हणजे आम्ही धार्मिक पद्धतीने लग्न करतो. मी सूर्यवंशी आहे, सो सूर्यवंशी असं तसं लग्न तर नाही करणार आणि उरका उरकीचं लग्नही नाही करणार. शॉर्टकट बिटकट आम्हाला माहितीच नाही. त्यामुळे असं थाटामाटात पारंपरिक पद्धतीने छोटे छोटे जे काही आपण रिच्युअल्स करतो लग्नांमध्ये, मजा मस्ती असते, धार्मिक प्रत्येक विधी करतो, असं विधी पुरस्सर आमचं लग्न होणार आहे. सो मोहित्यांची मुलगी सूर्यवंशींकडे जाणार आहे, असं मोठा लग्न सोहळा होणार आहे.
हो, लग्न सोहळा म्हणजे तुम्हाला पारंपरिक पद्धतीनेच लग्न सोहळा बघायला मिळणार. म्हणजे कोल्हापुरात जसं लग्न होते की नाही एकदम राजेशाही थाटात, तसंच पण साध्या पद्धतीने असं दोन्ही तुम्हाला कॉम्बिनेशन मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही बघत राहा आमची सिरियल premas rang yave, तुम्हाला खूप मजा येईल हा लग्न सोहळा बघताना.
आणि खूप ट्विस्ट अँड टर्न्स आहेत, म्हणजे ते जास्त महत्वाचं आहे. अनपेक्षित तुम्हाला बरंच काही बघायला मिळणार आहे या लग्न सोहळ्यात. म्हणजे असं अरे हे काय नवीन आहे, किंवा हे अपेक्षित नव्हतं, किंवा हे असं कसं आहे, आणि आता याच्यानंतर काय होणार आहे, किंवा याच्यानंतर काय आहे, ही व्यक्ती असं का वागते, ह्या व्यक्तीकडनं ही अपेक्षा केलीच नव्हती, असं खूप हे आणि असं बरंच काही तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यामुळे हा पूर्ण सोहळा तुम्ही एन्जॉय करा डेफिनेटली आणि बघत राहा, असंच प्रेम करत राहा या आमच्या शोवर प्रेमास रंग. आता आमच्याकडे लग्नाची सुरुवात झालेली आहे, शूटिंगची सुरुवात झाली आहे. आता तुम्हाला इथे लवकरच पाहायला मिळणार आहे ज्या क्षणाची तुम्ही इतक्या इतक्या आतुरतेने वाट पाहत होता, सुंदर आणि अक्षराचं लग्न. फायनली मी आता तुम्हाला सगळ्यांच्या साक्षीने सुंदरला हो म्हटलंय लग्नाला. आणि आता काही वेळ न घालवता वसुंधरा मॅडमनी जय्यत तयारी सुरू केली आहे आमच्या लग्नाची. तुम्हाला लवकरच बघायला मिळणार आहे हा सोहळा, नक्की बघा आणि एन्जॉय करा. हा मी डिझाईन केलेला ब्लाऊज आहे. मी माझं माझंच ठरवलं होतं. माझ्याकडे हा बलूनवाला स्लीव्हचा ब्लाऊज होता, ज्याचं आज उद्घाटन झालं आमच्या केळवणाच्या दिवशी. आणि याच्यावरती मला ग्रेच साडी हवी होती. सो आमचे जे स्टायलिस्ट डिझायनर आहे सेटवर वर्षा, सो वर्षाला मी विचारलं तुझ्याकडे असं काही आहे का, कारण एकदम एक दिवसात काही अरेंज नाही होत. सो तिने मला हे खूप सुंदर साडी दिली आहे आणि हा पूर्ण लुक मी माझा माझा
म्हणजे हे प्री खूप छान वाटतंय.
कसा वाटतोय? हा काल रात्री मी ठरवलेला लुक आहे.
ओके.
म्हणजे मी आज रॅन्डम एक डोळ्यापुढे आपलं ठरवतो ना आपण की आपण आज असे दिसायला हवे आहोत.
हां. हं.
सो या ब्लाऊजवरती ग्रे साडी, हे इयरिंग्स आणि अशी स्टाईल. वेणी घालायची ही माझं फिक्स होतं,
ओके. ओके.
बरं.
काहीतरी वेगळं. आणि हे मला प्रचंड आवडतं. हे मी जगात मी कुठल्याही आउटफिटवर घालू शकते, वेस्टर्नवर पण मी घालू शकते, इतकं मला आवडतं.
हां. ओके.
बरं अमृता, आता सगळ्यांनी तुला उखाणा घ्यायला सांगितलं होतं. आता आपल्यासाठी एक स्पेशल तू काहीतरी खास गाणं म्हणशील का?
आणि त्याला सोबतीला सुंदर.
अरे
चालेल. आत्ता जो काही आमचं प्रेमाची कबुली दिली आहे एकमेकांना आणि आता जी आमच्या नवीन आयुष्याची सुरुवात होणार आहे, एकमेकांच्या साथीने आम्ही आता पुढे प्रवासाला सुरुवात करणार आहोत. त्या एका नोटवर मी एक गाणं मला ही अनोखी गाठ कोणी बांधली, ही अनोखी गाठ कोणी बांधली, एक झाले ऊन आणि सावली, जाणीवांचा पूल कोणी सांधला, ऐन तेरी पैल हाती लागला, रंगली मेटी नव्याने रंगली, एक झाले ऊन आणि सावली.
thank you.
Thank you.
finally प्रेक्षकांना काय सांगाल ते?
मी एवढंच सांगेन की आत्तापर्यंत तुम्ही आमच्या मालिकेवर, आमच्या मालिकेतल्या प्रत्येक कलाकारावर जसं प्रेम केलं तसंच प्रेम अजूनही करा आणि तुम्हाला आम्ही असेच एंटरटेन करत राहू. तर बघत राहा आमची मालिका premas rang yave सन मराठीवर सोमवार ते शनिवार रात्री 9:30 वाजता. Thank you.
Thank you. जाऊ दे.
बाय. पडलं तुझ्यामुळे.